S B N मराठीचे महापालिकेचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत एक विशेष व्यक्तीच्याकडे, जी व्यक्ती आपण जर का पाहिलात आणि त्यांची मुलाखत जर का ऐकलात तर नक्कीच भाजप कशा पद्धतीने या ठिकाणी काय नसताना आणि आत्ताच असताना कशा पद्धतीने मोठा झालेला आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. ती व्यक्ती आहे केळकर मॅडम, नीता केळकर मॅडम. नुसतं ऐकूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की लगेच आपल्या चेहऱ्यासमोर, डोळ्यासमोर भाजप कशा पद्धतीने काय नसताना आणि आत्ताचा भाजप मोठा झालेला पाहायला मिळतात. नमस्कार मॅडम, आपल्या या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला आपण या ठिकाणी भाजपचे पद भोगलेला होता, त्यानंतर नगरसेवक झाला, त्यावेळी आम्ही पण होतो, पण त्यावेळीची भाजप आणि आत्ताची भाजपमध्ये कसं फरक वाटतो?
मला आठवतंय की मी एक्क्याण्णवला म्हणजे नव्वदला आमचा महागाईचा मोर्चा झाला. निशिगंधाताई मोगल आमच्या अध्यक्ष होत्या आणि त्यावेळेला मी पहिल्यांदा म्हणजे त्या मोर्चाला गेले होते. आणि त्याच्यानंतर एक्क्याण्णवला नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आम्हाला असं घरात आमच्या कैलासवासी कमलताई परांजपे यांनी आम्हाला घरी येऊन आग्रह केला, कारण माझा त्यावेळेला व्यवसाय बिल्डर म्हणून, मी सिव्हिल इंजिनियर असल्यामुळं मी बिल्डर म्हणून काम करत होते आणि मला काही राजकारणात यायची इच्छा नव्हती. पण स्थानिक स्वराज्य संस्था त्यावेळेला तेहतीस टक्के आरक्षणामुळं आमचा प्रभाग त्यावेळेला वॉर्ड म्हणायचा, नग महिला राखीव होता आणि माझ्या घरच्यांचा त्यावेळेला आग्रह खूप होता की मी निवडणूक लढावी आणि मी मात्र तयार नव्हते. आणि माझे पती, माझे सासरे हे त्यावेळेला भिंती रंगवत होते आणि मी सांगायचे की मला काही इंटरेस्ट नाही आहे आणि आणि मला इंटरेस्ट नसताना हे कसं काय एवढं माझ्या मागे लागलेत. पण मग शेवटी मला सगळ्यांनी कबूल करून मी त्यावेळेला निवडून आले. आणि त्यावेळेला कसं झालं की आम्ही चार जणी महिला सुशिक्षित होतो. मी इंजिनियर होते, आमच्या डॉक्टर श्रुती कुलकर्णी डॉक्टर होत्या, एम डी झालेल्या, भारतीताई दिगडे एम कॉम अशा होत्या आणि मोडक वहिनी संस्कृतमधल्या एम ए झालेल्या, अशा चार महिला आल्या होत्या. आणि एक किओस त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या झाला की अरे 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 चारही महिला आणि त्याही म्हणजे त्यांना काहीच अ ब कडं माहीत नसलेल्या. पण त्यावेळेला ज्या पद्धतीनं आम्ही कामाला सुरुवात केली आणि काही कशाची भीती नव्हती, कारण माझ्या वडील माझे काँग्रेसचे सरचिटणीस म्हणून त्यांनी काम केलं होतं आणि एक ज्याला म्हणतो की पूर्ण माझं माहेर काँग्रेसचं होतं आणि इकडे सगळं संघाची आणि भाजपची म्हणजे त्यावेळेला आणि अशी पार्श्वभूमी आणि ह्याच्यात मी जोरदार काम करत होते. त्यात माझे वडिलांचे मामा आजोबा गजानन हुद्दार पत्रकार पण होते, यू एन आयचे प्रतिनिधी पण होते, त्यामुळे बातम्यामध्ये अगदी हेडलाईनमध्ये मी असायचे. आणि त्या कामावर मला वाटतंय की लगेचच मला त्याला डी के काका नगराध्यक्ष होते, डी के पाटील, आणि ते म्हणाले की काय तुमच्या भाजपला इथं कोणी विचारत नाही आणि तू राहा, म्हणजे तू इकडे कशाला राहते, ये आमच्याकडं. आणि मी इतकी खुश झाले कारण त्यावेळेला नगराध्यक्ष ते म्हणाले पुढच्याला तुला नगराध्यक्ष करू. मग शेवटी असं आहे तारुण्य सुलभ, नवीन लहान वय, आणि मला असं वाटलं चला आपण नगराध्यक्ष होऊया. मी घरी येऊन ह्यांना सांगितलं अहो इथे भाजपला कोणी विचारत नाही आहे, आणि मी म्हटलं मला डी के काकांनी सांगितलं पुढच्याला तुला नगराध्यक्ष करतो.
तर गाडी मिळेल आणि बसायला केबिन मिळेल वगैरे. तर मला ह्यांनी सांगितलं, दोघं स्तब्ध झाले सासरे आणि ते, आणि मला सांगितलं की ठीक आहे मग तू बॅग घेऊन घरीच जा तुझ्या बाबांकडे. मग मला असं वाटलं की काहीतरी माझं चुकलंय. आणि मग तिथून जो म्हणजे काय आपलं चुकलं किंवा काय निष्ठा असली पाहिजे किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये एकाच वेळेला कसं राहायला पाहिजे, हे तिथून माझा खऱ्या अर्थाने पार्टीशी ज्याला म्हणतो की आपल्याला एक पार्टीनिष्ठ किंवा संघाच्या मध्ये हिंदुत्ववादी असा जो प्रवास तिथून माझा सुरू झाला. आणि मला आठवतंय की मग मी लगेचच मला पंच्याण्णवला विधानसभा लढायला लावली. आणि त्यावेळेला अशी परिस्थिती होती की माझ्या सासऱ्यांनी मला सांगितलं की तुझं नाव टी व्हीवर येईल, मग तू पार्टी कार्यालयात जा. म्हणजे विधानसभेचं तिकीट मला मिळणार हे सकाळी त्यांनी सांगितलं आणि टी व्हीवर नाव झळकलं. मी आम्ही त्यावेळेला मला आठवते आम्ही दोघी तिघी आम्ही भाजपच्या कार्यालयात गेलो. असं म्हणजे इतक्या विधानसभेच्या तिकीटसुद्धा आम्हाला माहीत नव्हतं की काय असतं आणि कसं मिळतं ते. तर असा तो प्रवास चालू होता. आणि त्याच वेळेला मला वाटतं की अयोध्येचा विषय चालू होता. मग त्यावेळेलाही जायला लागणार असं सांगितलं. नव्वदला माझ्या मुली मुलगी तीन महिन्याची असताना माझे पती गेले होते. मला सांगितलं ब्याण्णवला तुला जायला पाहिजे, पण त्यावेळेला कोठारी बंधू गेले होते आणि माझी मुलगी जेमतेम सव्वा वर्षाची होती, तर मलाही जायचं नव्हतं खरं तर. पण मग घरातल्यांनी सांगितलं नाही नाही तुला गेलं पाहिजे. मग मी शेवटी एक इमोशनल अस्त्र काढलं की माझी मी गेल्यावर समजा मी मेले तर माझी मुलीचं काय. तर मला सांगितलं घरच्यांनी आम्ही बघायला समर्थ आहे, तुला गेलं पाहिजे. म्हणजे एक आंदोलनाला पंधरा दिवस जाऊन राहायचं होतं, असं काही हे नव्हतं. आणि काही बरोबर घ्यायचं नाही, पैसे जास्त नाहीत, कपडे जास्त नाहीत. आणि गेल्या गेल्या मला तिथं दोन पायाला दोन कुत्री चावली त्या शरयू नदीच्या काठी. म्हणजे इतकं अडचणीतनं, आणि इंजेक्शन पण द्यायला कोणी नव्हतं. दुसऱ्या दिवशी माझे दीर आले, मग इंजेक्शन मी घेतलं. मग त्याच्यानंतर कळलं की आंदोलनाची गंमत म्हणतात किंवा त्याची तीव्रता, त्याची आतून ज्याला वाटतं की मग तिरंगा यात्रा चलो, मग कशाला SANGLI त कुठल्याच मी आंदोलनासाठी SANGLI त थांबले नाही. दोडा आंदोलन, चलो काश्मीर, तिथे अण्णा डांगे भेटले. मी आणि भारतीताई लगेच पळत गेलो. म्हटलं आम्ही आलोय अण्णा इकडे, जम्मूमध्ये होतो. तर त्यांनी नेहमीच्या स्टाईलमध्ये तुम्हाला इथं कोण तडमडायला सांगितलंय, म्हणजे असं त्या जम्मूच्या ह्याच्यात रात्री अकरा बारा वाजता अण्णा दिसले म्हणून आम्ही रस्त्यावर पळत होतो, पण त्यांच्या दृष्टीनं हे सेफ नव्हतं. तर हे असे आंदोलनं करत करत मला असं वाटतं की मी प्रदेशाची त्यावेळेला महिला मोर्चाची सदस्य होते आणि एक आम्ही SANGLI त महिला मेळावा घेतला, आपलं जनता नाट्यगृह त्यावेळेला होतं. आणि मला असं वाटलं की आपण एवढे निरोप दिले की भरून जाईल का थिएटर. आणि त्या आल्या आमच्या अध्यक्षा निशिगंधाताई मोगल, आणि जेमतेम पन्नासच बायका आल्या. <laughs> मला इतकं रडायला येत होतं की अरे आपल्याला वाटलं होतं की एवढ्या लोकांना बोलवलं तर ते ते येतील असं मला मग त्यांनीच मला सावरून घेतलं आणि असं पडदा सारून आम्ही स्टेजवर बसून तो आमचा महिला पहिला माझा तो कार्यक्रम महिला मेळाव्याचा. आणि नंतरच्या टप्प्यात आम्ही एक प्रमोद महाजनांची सभा घेतली होती आणि असंच त्याला जिल्हाध्यक्ष होते कैलासवासी रमेश भाकरे, ते मला म्हणाले की आपल्याला ती सभा नको आणि आपल्याला काही जमणार नाही. म्हटलं नाही नाही, आम्ही गोळा करू. आणि आम्ही हँडबिल वाटले चौघींनी बाजारात आणि आम्ही स्टेशन चौकात त्यावेळेला पूर्णपणे म्हणजे प्रमोद महाजनांची सभा आम्ही यशस्वी केली. अशा म्हणजे असे खूप विषय आहेत की रथयात्रा अडवाणींची आली होती आणि मग मला आणि मी असंच आम्ही गेलो कोल्हापूरला, प्रमोद महाजनच होते मीटिंगला. मग त्यांनी विचारलं की आमच्याकडे एकचं टायमिंग होतं SANGLI त यायचं, तर आमचे अध्यक्ष म्हणे नको, एक वाजता कोण बाय लोकं जमणार. तर मी आणि त्यावेळेला असंच भारती ते म्हटलं नाही नाही आम्ही घ्यायला तयार आहोत आणि आम्ही घेतो. मग त्यांनी विचारलं की कसा रूट करायचा, तर मी पटकन बसल्या बसल्या त्यांना रूट काढून दाखवला. मग प्रमोद महाजनांना कळलं की मी मला म्हणजे मी इंजिनियर आहे आणि मी हे करायला तयार आहे. तर म्हणे ठीक आहे, आम्ही तुम्हाला देतो अडवाणीची यात्रा, रथयात्रा. मग ती आली, हत्तीनं हार घातला आपल्या SANGLI च्या आणि राजवाडा पटांगणावर पाच हजार लोकांचा आम्ही ते रथयात्रेचं स्वागत केलं आणि त्यांना जेवण दिलं. आणि आता माझा पेट्रोल पंप आहे, त्यावेळेला मी पेट्रोल पंप चालकांकडे गेलो, आमच्या अडी दोनशे गाड्या आहेत आणि त्याला पेट्रोल फ्री द्या. <laughs> मला काय माहिती, तेवढ्याला आम्हाला दहा पैसे कमिशन नसते, फ्री कसं काय द्यायचं.
काय माहित
म्हणजे असं मागून मागून लोकांकडनं कुणी जेवण द्या, कुणी असं अशा गोरे मंगल कार्यालयात जेवणाचे फूड पॅकेट्स आम्ही बनवले होते. असे म्हणजे इतके छान छान त्याचे अनुभव आहेत. आणि तो फोटो आमचा हत्तीचा, केरळचा हत्ती म्हणून महाराष्ट्र टाइम्सला लागला. तर मी खूप भांडले महाराष्ट्र टाइम्सवाल्यांशी की नाही नाही, आमचा SANGLIचा हत्ती असताना केरळचा हत्ती कसं काय तुम्ही सांगताय. तर अडवाणीजी माझ्या प्रचाराला आले होते, अटलजी आले होते. म्हणजे मी मला स्वतःला खूप भाग्यवान समजते की ही मंडळी माझ्या विधानसभेला, आणि सगळ्यात हाईट म्हणजे अडवाणीजी आले प्रचाराला. आणि म्हणजे मला हे माहीत होतं, पहिल्यांदा निवडणुकीला उभारले होते पंच्याण्णव साल, भाजपचं इथं डिपॉझिट राहणार नाही इतकं मला माझ्या घरच्यांनी सांगितलं की आपलं डिपॉझिट नाही राहणार आहे, पण आपल्याला लढायचं आहे. ज्या उमेदवाराचं डिपॉझिट राहणार नाही, जो उमेदवार पडणार आहे. आणि हे सारखे मला विचारायचे की तुम्हारे पती कहा आहे, तर मी म्हटलं ह्यांना काय बहुतेक माहीत नाही वाटतं की ही सीट डी कॅटेगरीची आहे. पण मग मी त्यांना रेल्वे स्टेशन, त्याला अजून हेलिकॉप्टर एवढं विमानाचं नव्हतं, मग रेल्वे स्टेशनवर मग मी, कारण सिक्युरिटीमुळे ह्यांचा पास बीस काही नव्हता, आणि तोपर्यंत ह्यांना लोकांनी चिडवायला सुरू केली होती की आता मग काय तू घर सांभाळणार का काय वगैरे.
काय काय होतं, काहीच नव्हतं.
आणि अडवाणीजींनी रेल्वे स्टेशनवर ह्यांना पहिला प्रश्न विचारला की तुम्हारे मर्जी से भेज रहे हो क्या.
आणि म्हणजे बच्ची को संभालना पडेगा, घर गृहस्थी संभालो संभालने के लिए तैयार हो क्या? आता ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला विचारल्या तेव्हा मला एकदम शॉकच बसला. अरे, जी मुलगी निवडून येणार नाही हे त्यांना माहिती आहे, तरी पण तिच्या घरच्यांशी विचारपूस करणं किंवा त्यांच्या म्हणजे घरातल्यांचं मॉरल वाढवणं, तिच्या घरच्या कुटुंबाची काळजी घेणं, हा जो भारतीय जनता पार्टीतला जो मी प्रवास करताना पहिला जो अनुभव होता हा खूप खरंच सुखद होता. आणि ते हे सगळं चार त्यांच्या मित्रांसमोर झाल्यामुळे त्यांची बोलतीच बंद झाली बाकीच्या लोकांची. ते पंच्याण्णवला मी पडले, नव्याण्णवला अटलजी आले होते इथे विरोधी पक्षनेते असताना, त्यावेळेला अण्णा डांगे पालकमंत्री होते, विरोधी पक्षनेते होते. आम्ही चौघी त्यांच्या सेवेत इथे सर्किट हाऊसला होतो. खूप खेळीमेळीनं आम्ही सगळे खाणं पिणं आमचं सगळं चाललं होतं. म्हणाले फोटो मत खिंचना आणि हे फोटो पेपरला देऊ नको, त्यांना कोका कोला खूप आवडायचा, तर ते फोटो आमचे होते. आणि या सगळ्या ह्याच्यात तेव्हा कुठं ऑटोग्राफ घेणं वगैरे काही प्रकारच नव्हते. तर मला आमच्या श्रीनाथ देशपांडे आता वारले बिचारे, ते काका, आम्ही त्यांना काकाच म्हणायचो, ते मला म्हणाले इतकं अटलजींच्या सोबत आहेस, त्यांची सही तरी घेतलीस का? तर मी म्हटलं काही नाही, प-, पर्स काढून घेतले पोलिसांनी, माझ्याकडे काही नाही. त्यांनी खिशातली एक डायरी आणि पेन मला दिला आणि मग मी अटलजींची त्याच्यावर सही घेतली, म्हणजे SANGLI त. तर मला असं एक हे आहे की ही जी दोन आमचे आधारस्तंभ आहेत आणि त्यांचं प्रेम मला लाभलं. त्याच्यानंतर एकदा मी राजस्थानला गेले होते तेव्हाही अडवाणीजी मला लांबनं बघून माझ्या कटवरनं त्यांना वाटलं साध्वी प्रज्ञा सिंग आली आहे, तर मला म्हणाले की अरे साध्वी प्रज्ञाजी आई आहे क्या? तर मी म्हटलं की नाही, मी नीता केळकर. अरे हा, अभि अभि पहिचाना. म्हणजे त्यांच्या जवळ गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं. तर हे जे मोठ्या लोकांचं प्रेम मिळणं, यातून जी वाटचाल झाली ती मला वाटते की भारतीय जनता पार्टी कशी आहे हे मला कळलं. आणि आमचं बेसिकली घर संघाचं, घरात गोळवळकर गुरुजी आलेले आहेत, म्हणजे ह्यांचा प्रवास झालेला आहे आणि ह्या लोकांचे डबे करून देणं हे माझ्या सासूबाईंचे संस्कार आहेत आमच्यावर, की त्यावेळेलाही ते भूकंपासाठी मला वाटते कोयनेला निघाले होते आणि इथून डबा दिला होता. आणि साहजिक आहे की मोठा नेता आहे तर त्यांच्याबरोबर डब्यात श्रीखंडपुरी दिली होती, तर त्यांनी ती खाल्ली नाही आणि म्हणाले मी भूकंपासाठी आलो आहे. आता आपल्याकडं आदरातिथ्य जे करतात ते, आणि तेव्हापासून एक आलेल्यांना खाऊपिऊ घालणं ही केळकरांची जी परंपरा आहे ती माझ्यामध्ये ही आमच्या परंपरागत ज्याला म्हणतो ती एक आलेली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. घरचं कुटुंब अध्यात्मामध्ये पण आहे आणि माझ्या परिवारातले संघाच्या विविध क्षेत्रामध्ये काम करणारी म्हणजे ह्यांच्या दोन आत्या आहेत, म्हणजे माझे मोठे दीर काम करतात, माझी नणंद मेघालयला दोन वर्ष पूर्णकालीन म्हणून गेलेली आहे आणि आता मुलं तर त्याच्यानंतर या विद्यार्थी परिषद म्हणून वगैरे सगळे काम करतात. तर असा हा जो प्रवास करत असताना भारतीय जनता पार्टीचा ह्या सगळ्याच्या मध्ये म्हणजे ज्यावेळेला संभाजी पवारांचा प्रवेश झाला तो SANGLI मधला मला वाटतं की यातून एक असं झालं की याचा फायदा काय झाला तर सम मी माझी एक मैत्रीण संघटनेची स्थापना जेव्हा SANGLI मध्ये अमृता देशपांडेचा खून झाला त्याला मी ठरवलं की माझ्या गावामध्ये अशी एखादी मुलगी परत दिवसाढवळ्या अशी मारली जाणार नाही आणि त्या माध्यमातनं मैत्रीण संघटनेचा जन्म झाला. आणि मुलींच्या अन्याय अत्याचार कुठे असले तर पहिले मला वाटतं उज्ज्वल निकम हे सरकारी वकील मनोहर जोशींना सांगून SANGLI मध्ये पहिल्यांदा उज्ज्वल निकमांचा इकडे युक्तिवाद झाला, त्याला शिक्षा लागली. आणि त्याच्यानंतर हा जो महिलांच्या अत्याचाराचा जिव्हाळ्याचा विषय ह्याच्यामध्ये मी काम करायला सुरुवात केली. त्यामुळे पहिल्यांदा राजकारणाचं पद, नगरसेवक पद आणि मग समाजकारण, त्यातून महिलांचे विषय वेगवेगळे हाताळणं, महिला असतील, लहान मुलांच्या ज्याला नरबळी, म्हणजे सगळ्या ठिकाणी माझे प्रवास झाले. तर ज्यावेळेला संभाजी पवारांचा प्रवेश होता त्याला मला आठवतंय की प्रमोद महाजनांनी मला बोलवून घेतलं होतं आणि सांगितलं की आणि हा नुकताच आम्ही अमृता देशपांडेचा विषय खूप केला होता आणि त्याच्यामध्ये आम्ही आप्पांना त्याच्यामध्ये खूप हे केलं होतं.
खूप गाजलेला होता त्यावेळी.
तर मला असा प्रश्न पडला की मी काय करू ह्याच्यामध्ये, कसं मी रिॲक्ट होऊ. तर त्यांनी मला हेच सांगितलं की कसं करावं ह्याच्यामध्ये असं.
बोला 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 बोला.
तर ते म्हणाले तू काहीच करायचं नाही, प्रदेशातनं आपले मधु चव्हाण प्रवक्ते आहेत ते येतील आणि ते सगळं सांभाळून घेतील, तू फक्त बसायचंच आणि जो काही तुला ज्या काही अडचणी असतील त्याच्यामध्ये तुला कुठेही आम्ही त्रास होऊ देणार नाही, म्हणजे जरी आप्पा आले पक्षात तरी. हा जो एक मी म्हणतो ना की दिलासा देणं, कार्यकर्त्यांना जपणं, हे पार्टीनी माझ्या बाबतीत मी खूप अनुभवलेलं आहे. म्हणजे एकदा शरद कुलकर्णी होते आणि असाच एक विषय होता, आम्ही मुंबईला बैठकीत बसलो होतो आणि मी त्या बैठकीत कोर कमिटी चालली होती आणि मी पाठ करून बसले होते. तर मला ते म्हणाले की तू का बाजूला आहेस? तर मी म्हटलं माझा काही विषय नाही आहे, तुमचे जे चाललेत ते. आणि असंच त्यांच्यावर मी रुसले होते काहीतरी का कारणामुळं, असे संघटन मंत्री असल्यामुळं. तर मी म्हटलं नाही, मला तुमच्याशी नाही बोलायचं. तर मग त्यांनी मला सांगितलं की मग मला मोतीबागेत बोलवलं पुण्यात आणि मला सांगितलं हे बघ म्हणे तू निवडून पण आली आहेस, तू पडली पण आहेस आणि तुला सगळ्याचा अनुभव आहे, तर आम्हाला अशा महिला नेतृत्वाची गरज आहे पार्टीला आणि तू किती रुसलीस तरी आम्ही तुझ्यासोबत आहोत आणि म्हणे तू विचार कर आणि कदाचित आमचं काही चुकलं असेल पण आम्ही तुझ्या म्हणजे आम्हाला तुझ्यासारखी कार्यकर्ती हवी आहे आणि असं ज्याला म्हणतो सगळ्या बाजूचं असं. तर हा जो एक त्यांनी सांगितलं, कित्येकदा असं व्हायचं की अण्णा पालकमंत्री, अण्णा डांगे पालकमंत्री असायचे, मी महामंत्री होते जिल्ह्याची आणि मग आमचे वाद व्हायचे. मी थोडी त्यावेळेला शॉर्ट टेम्पर पण असल्यामुळं मग काहीतरी झालं की अण्णा रागवायचे माझ्यावर, मग मी लगेच रुसून घरी आणि मग मी सांगणार माझ्या सासऱ्यांना आजपासून मी भाजपचं काम बंद आणि मला काय गरज पडली आहे, माझी दोन सोन्यासारखी मुलं आहेत, माझा नवरा आहे, छान माझं कुटुंब आहे, मला नाही काम करायचं भाजपचं. मग ते म्हणायचे ठीक आहे. मग पुन्हा तासाभराने अण्णा डांगेंचा फोन यायचा, अरे म्हणजे मी मी चिडलो होतो, मला भूक लागली आहे, मी घरी येतोय जेवायला, तू आता स्वयंपाक करायला घे बरं. त्याला कुठले स्वयंपाकी घरात आणि काय, त्यामुळे ते स्वयंपाक पण करायचा, अण्णांना जीव पण घालायचं. आचारसंहितेच्या काळात ते यायचे सांगलवाडी टोल नाक्याला, तिथनं आत अलाउड नाही, महापालिकेची निवडणूक म्हणजे आचारसंहिता. मग ते मला फोन करायचे की तू मला न्यायला ये, मग मी गाडी चालवत त्यांना घेऊन पण यायचं. तर म्हटलं हे काय करायचं, मी काय काय करायचं, मी स्वयंपाक पण करायचा, तुम्हाला गाडी पण चालवून घेऊन यायचं म्हटलं. म्हणजे असे एक आमचे ज्याला म्हणतो ना एक मुलीचं आणि वडिलांचं जे एक असं आमचं नातं होतं, अजूनही आहे. तर तो जो एक सगळ्यांचा असा सपोर्ट मिळत गेला आणि सगळ्या ऑड परिस्थितीमधनं, म्हणजे अण्णा डांगे पडले तर माझ्या दारात फटाके जोरदार वाजायचे की अण्णा पडले म्हणून. म्हणजे एवढं त्या भाजपला SANGLI मध्ये इतकं तुच्छ लेखायचे की त्यांना अण्णांना मंत्री असताना इथे उभारले, एक घर मिळालं भाड्याने, ते पण किल्ल्या आणून दिल्या सकाळी वडिलांनी, संध्याकाळी आले म्हणले आमच्या घरी भांडणं लागली आहेत, अण्णांना आम्हाला घर द्यायला, म्हणजे मंत्री असून SANGLI मध्ये अण्णांना घर भाड्याने द्यायला सुद्धा लोक तयार नव्हते. हे ही गोष्ट सांगते मी नव्याण्णवची, पंच्याण्णव ते नव्याण्णवमध्ये सरकारमधले, त्यावेळेला भाजपला लोकांची वागणूक म्हणजे का तर ते मदन भाऊचे कार्यकर्ते होते, म्हणजे इतका द्वेष म्हणजे आणि कट्टरता म्हणजे अशी की माझ्या निवडणुकीमध्ये माझे आई वडील माझ्या घरी आले नाहीत, माझ्या मुलीला घेऊन जायचे पण माझ्या घरी थांबायचे नाहीत.
त्यावेळी भाजपची परिस्थिती वागणूक
ते म्हणायचे आम्ही काँग्रेसचे लोक आहे, आम्ही तुझ्याकडे कसं राहणार येणार, तुझ्या मुलीला सांभाळतो हेच खूप आहे. अशी म्हणजे ज्याला म्हणतो त्यावेळेला ही कट्टरता, निष्ठा आणि सत्तेकडं हां हां तर ते हा जो आहे तो ट्रेंड आता हळूहळू बदलत चालला.
कटू आठवण आहे सगळं.
पण ह्याच्यामध्ये कसं आहे की भारतीय जनता पार्टी म्हणून मला जे जाणवते त्याच्यामध्ये जे आम्ही म्हटलं ना की आम्हाला जहाँ हुए बलिदान मुखर्जी वो काश्मीर हमारा है, किंवा तीनशे सत्तर कलम रद्द केलं पाहिजे, राम मंदिरासाठी जेव्हा आम्ही ब्याण्णवला गेलो ते ते उभारलं पाहिजे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी घडायच्या असतील तर केंद्रात मेजॉरिटी पाहिजे, जी मोदींच्या माध्यमातनं आज केंद्रात दहा वर्ष सत्ता आहे. आणि ह्या ज्या काही योजना महाराष्ट्रापर्यंत आल्या, महाराष्ट्रात आमचं जे सत्तांतर दोन हजार चौदाला झालं त्यावेळेलाही मी महाराष्ट्र महिला मोर्चाचे अध्यक्ष होते आणि महिला मोर्चा म्हणून मी महाराष्ट्रभर तालुक्यातनं प्रवास केलेत. त्यामुळे एक आपल्याला आपला सगळा महाराष्ट्र आपला आहे, आपला SANGLI जिल्हा आहे. आणि मला त्यावेळेला अशी ऑफर होती की तू प्र राष्ट्रीय ह्याच्यात काम कर. त्याला मी थोडे दिवस राष्ट्रीय कार्यकारिणीत पण होते. तर माझ्या असं लक्षात आलं की सकाळी जाऊन विमानाने त्या कॅपिटलला, राजधानीत कुठल्याही राज्याच्या जायचं, खूप मोठे भाषण बिषण केलं की गिफ्ट मिळतात, संध्याकाळी परत तिथं मी काय करते, सोशल मीडिया नसल्यामुळे इथं काय माहीत नव्हतं. मी सांगितलं मला दिल्लीत आणि बाहेर काम करायचं नाही, मला महाराष्ट्रातच काम करायचं आहे. त्यामुळे मी महाराष्ट्रात मेन बॉडीची म्हणजे प्रदेश महिला मोर्चानंतर मेन बॉडीची तीनदा उपाध्यक्ष झाले. आणि आता ह्या सगळ्यामध्ये काम करत असताना आता माझ्याकडे जी एम एस सी बीची दोन हजार एकोणीसलाही जबाबदारी होती आणि आत्ता पण आहे. मध्ये दोन वर्ष सत्ता गेली, सत्ता गेली की लगेच आमचे राजीनामे, बरं नुसते राजीनामे नाही, तुमच्या स्ट्रिक्चर्स पास करतो अशी धमकी देऊन राजीनामे घेतले. मला देवेंद्रजी म्हणे नका देऊ राजीनामे, हायकोर्टला जाऊया. म्हटलं काय एवढं कशासाठी हे करू, आपल्या असीम कुमार गुप्ताच तिथे सेक्रेटरी होते, ते म्हणे ताई तुम्ही राजीनामा द्या. म्हणजे मला तेव्हा त्याचं महत्त्व कळलं की आपल्याला एखादं पद असताना सत्ता गेली की पद गेलं, बरं त्यातून काय लोकांचीच कामं होत होती. पण आज जे ऊर्जा क्षेत्र असेल किंवा मोदींची जी मुफ्त घर योजना आहे, मुफ्त सूर्यघर योजना, प्रत्येक आज सोलर पॅनल सगळ्यांच्या घरावर जे बसवलेत त्यातनं आज बंगलेवाल्यांना जवळजवळ एका किलोवॅटला तीस हजार, दोन किलोवॅटला साठ हजार आणि तीन किलोवॅटला अठ्ठ्याहत्तर हजार, म्हणजे लाडक्या बहिणीपेक्षा जास्त पैसे मिळत आहेत हो, एवढे पैसे आज देत आहेत. सौर कृषी पंपाच्या माध्यमातून केवळ पाच टक्के एस सी एस टीला आणि दहा टक्के ओपन कॅटेगरीला मोफत तुम्हाला कृषी पंप मिळत आहे, सौर कृषी पंप. ही जी क्रांती आहे ना आणि सोलर पार्क, ह्याच्यातून आज आत्ता देवेंद्रजींचं विजन खूप मोठं आहे आणि त्यांना ए आय येत आहे. नजीकच्या काळात पाच वर्षात त्यांना हा महाराष्ट्र संपूर्ण सोलरवर आणायचा आहे. उगीच काय वेड्यात का अठ्ठ्याहत्तर हजार सबसिडी मोदीजी द्यायला लागले प्रत्येक घराला, बंगलेवाल्याला का, तर त्याचा खर्च जो आहे तो साधारण साडेतीन लाख, एका किलोवॅटला सत्तर पंच्याहत्तर हजार आहे. त्यामुळं दोन अडीच लाखाचा जर खर्च करायचा असेल तर नवीन घर बांधलेला माणूस करत नाही. हे त्यांनी बघून आज मोदींचं जे विजन आहे या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला परवाच देवेंद्रजींनी सांगितलं की सगळ्या डेव्हलपमेंटला म्हणजे शहरांच्या मोठमोठ्या मेट्रो सिटीच्या, मग मोनोरेल असेल, मेट्रो असेल किंवा आमच्या इथं झालेले रेल्वेचे उड्डाणपूल एवढे आत्तापर्यंत कधीच झाले नाही. जो आपण बघितला इथला विश्रामबागचा झाला, वसगड्याचा झाला, आता बुधगावचा चालू आहे, हा आमचा सह्याद्रीनगरचा वायडनिंग झालं, हा आपला कला चिंतामण नगरचा उड्डाणपूल, हे रेल्वेचे किंवा नवीन वंदे भारतपासून अनेक ट्रेन्स थांबायला लागल्या. इकडे आपलं पासपोर्टचं सुविधा केंद्र सुरू झालं, विमानतळाचा आता प्रस्ताव आम्ही मागं लागून करायला लागलो आहे. हे जर सगळ्या गोष्टी भाजप म्हणून आम्हाला करायच्या असतील तर केंद्रातलं सरकार तेच महाराष्ट्राला पैसा देते आणि तेच आता शंभर कोटी मागच्याला आमची महापालिका आली त्याला आम्हाला शंभर कोटी मिळाले. त्यामुळं कसं आहे की एक ज्याला म्हणतो की मोठा कॅनव्हास, एक मोठं ध्येय घेऊन आम्ही काम करतोय. छोटे मोठे वाद आपल्या घरात सुद्धा आप आमचे बहीण भावाचे होतात, नवरा बायकोचे होतात, आई मुलाचे होतात, पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या छोट्या मोठे वाद झालेले आम्ही मागे टाकून ही महापालिका आमच्या ताब्यात येण्यासाठी महापालिकेतले आता जसे बरेचसे रस्ते केले होते दादांनी, पण दुर्दैवाने खूप पाऊस पडला या वर्षभरात, एवढा पाऊस पडला की रस्ते वाहून गेलेत. तर पुन्हा आता हां ओला दुष्काळ झाला, त्यामुळे आता पुन्हा हे रस्ते व्हायचे आहेत. आता आपल्या काळाखडीचा विषय, त्याला जे पैसे दिले आता त्याचं पाणी शुद्धीकरण व्हायला पाहिजे. आम्हाला शुद्ध पाणी आता वारणा उद्भव आहे, त्याच्यामध्ये आणखीन काय डेव्हलपमेंट करून शुद्ध पाणी पुरवठा, ड्रेनेजची आज योजना आमची अंतिम टप्प्यात आलेली आहे. तर हे जे शहर म्हणून किंवा आता आम्हाला अपेक्षा आहे की SANGLI मिरजमध्ये कुपवाडमध्ये थोडासा कमी डेव्हलपमेंट आहे आणि आत्ता गार्डन खऱ्या अर्थानं नाट्यगृह असतील किंवा चांगल्या शाळा असतील, काही नवीन प्रोजेक्ट यायचे असतील शहरामध्ये तर आम्हाला ह्या सगळ्याचं व्हिजन असलेला माणूस आहे आमचे माननीय देवाभाऊ मुख्यमंत्री, दुसरे आमचे पालकमंत्री चंद्रकांतदादा. अतिशय शांतपणे सगळ्यांना सोबत घेऊन आणि सगळ्या चर्चेतनं मार्ग काढून आता नवीन लोकांना पक्षात घेतलं, पक्षात घेत असल्यानंतर त्यांचा पण योग्य सन्मान ठेवायचं काम त्यांचं आहे. आम्हा आम्ही पण तेवढा सन्मान ठेवतोच. आणि शेवटी असं असतं की आपल्या घरात आलेल्या माणसाला आम्ही कधीच कुणाला जा म्हणणार नाही, त्याला सामावून घ्यायचा आमचा प्रयत्न असतो. आणि त्या पद्धतीनं चंद्रकांतदादांनी सर्व आलेल्या लोकांना सामावून घेतले आणि सगळ्यांचं म्हणतो ना ज्याला काळजी घेणं म्हणजे एक पालक म्हणून खऱ्या अर्थाने ते सगळ्यांची काळजी घेतात आणि सगळ्यांना सहाय्य करतात, सगळ्यांना मदत करतात. आणि आता उद्या त्यांचा दौरा आहे, सगळ्यांच्या ते घरी जात आहेत. तर हा एक म्हणजे मी पण त्यांना कधी गेले की रिसेप्टिव्ह, काय ताई काय काढलं, किंवा फोन खूप वैशिष्ट्य आहे आमच्या पालकमंत्र्यांचं की जर मी एखादा फोन केला, म्हणजे मी असेल किंवा आम्ही कुणीही, तर आम्हाला रात्री अकरापर्यंत का होईना त्यांचा कॉलबॅक येतोच. म्हणजे काय झालं, का फोन केला होता. हा सुषमा स्वराजपासून मी अनुभवते की कधी पण त्यांना फोन केले की उलटे फोन यायचे. तसं देवेंद्रजींचं देवाभाऊंना एखादा मेसेज केला त्याचं उत्तर तुम्हाला रात्रीपर्यंत नक्की येणार. हा जो एक आत्मविश्वास आहे की आमचे नेते आमच्या सोबत आहेत, माझ्या कुटुंबासोबत आहेत आणि हाच आमचा विकासाचा आहे. कारण हे सगळं करायचं असेल म्हणजे आता आपल्या इथं पाच सबस्टेशन मी परवा भूमिपूजन केलं, उद्या एक शेटफळ्याचं करायचं आहे, ते तयार झाले. तिथं बऱ्याच अडचणी होत्या वन खात्याच्या. तर ह्या निमित्तानं आणि सगळ्या महाराष्ट्रभर अजून महिला अत्याचाराचे विषय, भले मी जरी इथं महिला मध्ये पदाधिकारी नसले तरी का आपल्याला शब्दाला किंमत असते. तर हे सगळं आहे ते हे सत्य असल्यामुळे आहे आणि त्यामुळेच हे अधिकारी सुद्धा मदत करत असतात. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला जसं ह्या सगळ्या केंद्रातल्या ज्या आमच्या अपेक्षा घडवल्या, तीनशे सत्तर म्हणा किंवा राम मंदिराचा विषय, हे सगळे घडवायचे असतील. आज बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने अत्याचार होत आहेत, अमित शहांचा जो एक आहे सहकार क्षेत्रामध्ये ते चांगलं काम करतायत, महिला सक्षमीकरणामध्ये बेटी बचाव बेटी पढाओ मन की बात असू दे किंवा लखपती दिदी, आज नुसतंच महिला लाडकी बहीण नाही पण त्या महिलेला वर्षाला एक लाख मिळावेत अशा पद्धतीच्या योजना मुख्यमंत्री आणतायत. आणि मातृवंदना आहे म्हणजे मुलीच्या जन्म म्हणजे ती पोटात असल्यापासून मातृवंदना पाच हजार डायरेक्ट डी बी टी आहेत. तर हे जे योजना आहेत की ह्याच्यामध्ये आता यात कुठेही तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन आहेत, कुणाच्या दारात उभं राहायला लागत नाही, आम्हाला देता का म्हणून भीक मागायची गरज नाही, कुठे पाच पैसे कट होत नाहीत, डायरेक्ट तुमच्या खात्यात हे सगळे पैसे जमा होत आहेत. त्यामुळे महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांच्या ज्याला आत्मसन्मानासाठी आज भारतीय जनता पार्टी म्हणून खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. देवाभाऊमुळं अख्ख्या आणि सगळ्या महाराष्ट्रभर महिला त्यांना सो म्हणजे महिलांची मतं कुठं जात नाहीत ह्याची मला खात्री आहे. त्यांना कमळाशिवाय दुसरं काही दिसत नाही. आणि अजून आता आम्ही लाडक्या बहिणीचे पैसे वाढवणार आहे, त्याची एक महिलांना उत्सुकता आहे किंवा हे जे लखपती दिदीचं आहे.
तर अशा सगळ्या कामामुळं मला असं वाटतंय की भारतीय जनता पार्टीचं कमळ जे आमच्या सगळ्या प्रभागामध्ये कमळाला जर लोकांनी मतदान करा, लक्ष्मीचं हे प्रतीक आहे आणि कमळावरनं लक्ष्मी ही कमळावरनंच तुमच्या घरी येणार आहे. शेवटी येणार आहे म्हणजे की SANGLI चा विकास, SANGLI चं पाणी, SANGLI चा लाईट, SANGLI चे ड्रेनेजची व्यवस्था, गटारं, आपले कचरा उठाव, कचऱ्याच्या वर्गीकरण आणि भटक्या कुत्र्यांच्या समस्या की परवा जे झाल्या त्या खास दुर्दैवी गोष्टी आहेत. तर ह्या डास फवारणी असेल तर ह्या सगळ्यामध्ये SANGLI ची आज एक विकासात्मक ओळख, आता आमचं विमानतळाचा सर्वे होईल आणि आम्हाला जे अपेक्षित आहे की साडेतीन हजार कोटी पूरग्रस्तांसाठी, पूर आमचा कायमचा पूर नाहीसा होण्यासाठी जे कोल्हापूर SANGLI साठी देवे देवाभाऊनी जागतिक बँकेकडनं आणले त्यातले साडेसहाशे कोटीचे टेंडर्स निघाली आहेत, त्याची आता गटारीची कामं, त्याचे सर्वे झालेत. ह्या सगळ्या गोष्टी कोण करेल तर सरकार असेल तरच होणार आहेत. तर माझी सगळ्या सांगलीकर नागरिक, SANGLI मिरज कुपवाड नागरिक नागरिक मधल्या नागरिकांना खूप नम्र विनंती आहे की तुम्ही जसं दादांना साथ दिली, सुधीर दादांना, तसंच महापालिकेमध्ये कमळाला साथ द्या. कमळाचे बटन दाबून येत्या पंधरा जानेवारीला सर्व आमच्या वीस प्रभागातल्या वीसही वीस चौक ऐंशी उमेदवारांना तुम्ही निवडून आणावं असं तुम्हाला आव्हान करते आणि माझ्या या छोट्या मुलाखतीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या नीता केळकर. त्यांनी सांगितलेलं आहे की भाजप पक्ष कसा विकास करतो आणि विकास म्हणजे भाजप, आणि त्यामुळे भाजप पक्षाला निवडून आणण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे.